समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
वैद्यकीय औषधी इंजेक्शनचा नशेसाठी वापर, विक्री व साठा करणाऱ्या टोळीतील मुरादाबाद, उत्तर प्रदेश येथून वितरण करणारा मुख्य संशयित इंतजार अली झहिरुद्दीन यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणी आतापर्यंत 13 जणांना अटक करण्यात आली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी मिळालेल्या माहितीवरून महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पथकाने कायदेशीर कारवाई करीत सांगली मिरज परिसरामध्ये वैद्यकीय वापरासाठी असलेले औषधी इंजेक्शन अवैधरित्या नशा करण्यासाठी वापर, विक्री, साठा करणाऱ्या लोकांवर कारवाई करत प्रथमतः 3 लोकांना ताब्यात घेऊन त्यांचेकडून एकूण 1507 नशेसाठी वापरण्यात येणारे मेफेंटाईन सल्फेट या इंजेक्शनचा अवैध साठा जप्त करून एकूण 14,46,641 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. वरिष्ठ अधिकारी यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांची दोन वेगवेगळी पथके तयार करून गुन्ह्यातील इतर संशयितांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. पोलीस कोठडी कालावधीमध्ये अटक आरोपींकडे कौशल्यपूर्ण तपास करीत गुन्ह्यातील वितरण, विक्री व साठा व्यवस्थेतील साखळी उघड करीत सांगली, सोलापूर, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वितरण, विक्री व साठा व्यवस्थेतील संशयित रोहित अशोक कागवाडे वय 44 राहणार शामराव नगर सांगली, ओंकार रवींद्र मुळे वय 24 राहणार गव्हर्नमेंट कॉलनी विश्रामबाग सांगली, अशफाक बशीर पटवेगार वय 50 राहणार असुबा हॉटेल समोर पत्रकार नगर सांगली, वैभव उर्फ प्रशांत शिवाजी पाटोळे वय 27 वर्ष राहणार कडेगाव तालुका कडेगाव जिल्हा सांगली, ऋतुराज आबासाहेब भोसले वय 27 वर्ष राहणार सांगलीवाडी तालुका मिरज जिल्हा सांगली, अमोल सर्जेराव मगर वय 28 वर्षे व साईनाथ वाघमारे वय 19 वर्ष दोघेही राहणार निमगाव तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर, अविनाश पोपट काळे वय 22 वर्ष राहणार विजोरी तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर, देवीदास शिवाजी घोडके वय 33 वर्ष राहणार माळशिरस तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर, आकाश अंकुश भोसले वय 23 वर्ष राहणार बिजवडी तालुका माण जिल्हा सातारा, हनुमंत पांडुरंग शिंदे वय 24 वर्ष राहणार दसूर तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर, ललित सुभाष पाटील वय 23 वर्ष राहणार आरुळ तालुका शाहूवाडी जिल्हा कोल्हापूर यांना गुन्ह्याचे तपासकामी अटक केली होती. सदर गुन्ह्याचे मूळ स्रोताबाबत तपास करताना यातील संशयित आरोपी अशफाक बशीर पटवेगार हा नशेसाठी इंजेक्शन काळ्या बाजारातून अवैध मार्गाने मुरादाबाद राज्य उत्तर प्रदेश येथून संशयित आरोपी इंतजार अली झहिरुद्दीन वय वर्ष 25 राहणार खलीलपूर तालुका कांठ जिल्हा मुरादाबाद, राज्य उत्तर प्रदेश याचेकडून मागवून महाराष्ट्रात वितरण करीत असल्याचे निष्पन्न झाले. सदर माहितीवरून मुख्य स्रोतातील आरोपीस अटक करण्यासाठी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली व प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांचे मार्गदर्शनाखाली एक पोलीस पथक तात्काळ मुरादाबाद, राज्य उत्तर प्रदेश येथे रवाना करण्यात आले. सदर पोलीस पथकाने अत्यंत शिताफीने संशयित आरोपी इंतजार अली जहिरुद्दीन यास ताब्यात घेऊन त्यास माननीय न्यायालय मुरादाबाद यांचे समक्ष हजर करून त्याचे ट्रान्झिट रिमांड घेऊन त्यास सांगली येथे घेऊन आले. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी इंतजार अली जहिरुद्दीन याचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास माननीय न्यायालय मिरज यांचे समक्ष हजर करून गुन्ह्यातील तथ्यांच्या आधारे तपासकामी पोलीस कोठडी देण्यासाठी विनंती केली असता माननीय न्यायालय यांनी गुन्ह्याचे तपासातील प्रगती पाहून गुन्ह्याचे तपासकामी मुख्य संशयित इंतजार अली जहिरुद्दीन याची दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजीपर्यंत 3 दिवस पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे हे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.